आणि साईड बाय साईड चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे बघा. जास्तीचीच बनवली कारण की लागते चपातीसोबत, वरण भातासोबत. आणि एकदम कोरडी चटणी ना, तेला एक. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आज संडे आहे आणि संडे असला तरी पण आज मी लवकर उठले. त्याचं कारण हे का आज आहे माघ पौर्णिमा आणि खूप वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि खूप शुभ दिवस आहे आज. तर म्हटलं मला संडेच्या दिवशी तुम्हाला माहिती देवपूजा आणि देवाचं सगळं आवरायचं असतं आणि आज मला फ्लोअर पण क्लीन करायचा होता, तर मग लवकरच मी एकदम उठले आणि आता तर 8 वाजले पण या लवकर उठले कारण की बाकीचं सगळं आवरायचं होतं मला, हे सगळं डीप क्लीन वगैरे करायचं होतं. त्याच्यानंतर मग फ्लोअर क्लीन करायला मी आता घेते. त्यानंतर मग देवपूजा सगळं सगळं हळदीचं लेपन पण मला करून घ्यायचं आहे आज आणि भरपूर काही गोष्टी आहेत. तर म्हणून मग मी लवकरच आवरायला सुरुवात केली. आठवड्यातनं दोनदा तीनदा मला फ्लोअर क्लीन, आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा मी फ्लोअर क्लीन करत असते. आणि तुम्हाला माहिती आहे आपलं 3 फ्लोअरचं आहे, तर त्यामुळे मग डेली ना फ्लोअर क्लीन करायला जमत नाही. आता मी अगोदर हॉलचं आवरून घेते, त्यानंतर मग सेकंड फ्लोअरचं ते पण सगळं तिकडचं आवरायचं आहे मला. म्हटलं चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. काल व्हिडिओ आला नाही कारण की आराम करत होते म्हणून, वातावरण खराब आहे आणि मग खूप कंटाळा येत होता मला व्हिडिओ शूट करायला. त्यामुळे चला आता पटापट कामं आवरून घेते आणि साईड बाय साईड दिवसभराच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा दाखवते. मी घरातली सगळी कामं करत होते म्हणून मनोजने चहा बनवला आणि इथे दोघांनी मिळून केलं तरच सगळं व्यवस्थित होतं, आहे की नाही?
ते तर आहेच. इथे अशी वेगळी हेल्प नसते आपल्याला, त्यामुळे नवरा बायको मिळून सर्व कामं करावं लागतात. इंडियामध्ये थोडं वेगळं असतं, पण इथे असं आहे.
थोडंसं.
तर मग ज्यावेळी मला जमतं त्यावेळी मी थोडीफार हेल्प करतो. तसं मोस्टली कामं कोमलच करते. मग विकेंडला काही असलं मला टाईम मिळाला तर मग मी काही ना काही करत असतो. आता आज मिळाला चान्स मला चहा बनवण्याचा, तर मी चहा बनवलेला आहे. चला चहा घेऊया मग.
Thank you. चहा घेते. सगळं आवरून झालं, माझे सगळे फ्लोअर क्लीन करून झाले.
हे बघा. सकाळी सकाळी असं एकदम घर स्वच्छ असलं का बरं असतं. चहा घेते आणि असा आयता चहा मिळाला ना जेव्हा काम करून येतो तर खरंच खूप बरं वाटतं. आणि खरी गोष्ट आहे मनोजने जे सांगितलं ते, कारण की काय होतं मनोज वीकडेजला मनोजला ऑफिसचं खूप कामं असतात, वेळ मिळत नाही, तर मलाच करावं लागतं. आणि मग सुट्टी असते तेव्हा मनोजला काय वाटलं मी किचनमध्ये आवरते, मग व्हॅक्यूम क्लिनरने मग ते क्लीन करून घेणं किंवा वॉशिंग मशीन लावणं, अशा जी मदत ज्यांना त्यांना जेवढं करता येईल तेवढं ते करत असतात. पण तेच आहे. आणि वर्किंग असल्यावर तर मग दोघांना मग काही काही ठिकाणी मग ज्यांना कुकिंग येत असेल तर मग वाईफ येईपर्यंत मग थोडी कुकिंग वगैरे करून ठेवायची, थोडंसं प्रिपरेशन वगैरे करून ठेवायचं. आणि नंतर मग मोस्टली नाही ते काय करतात, जे वर्किंग असतात ना तर ते विकेंडलाच क्लिनिंग करत असतात. आणि आता कसं माझं यूट्यूबचं पण आहे, तर यूट्यूब बघून मग माझं ते घरातलं पण ते काम होत असतं, त्यामुळे मग प्रश्नच नाही. आणि मला खूप सगळ्या गोष्टी जागच्या जागी एकदम क्लीन नीटनेटकं लागतं, हे तुम्हाला मी नेहमी सांगत असते. काही ना काही मी आवरतच असते. मला असं स्वच्छ घर असलं ना एकदम तर मला एकदम फ्रेश वाटतं. आणि मला असं पसारा असला का थोडीशी अशी चिडचिड चिडचिड पण होते आणि ते नॅचरल आहे मला असं वाटतं. असो, आता याच्यानंतर मी ना हे पण लावलं आहे, माझं रोजमेरी ऑइल पण लावलेलं आहे, सॉरी रोजमेरी वॉटर पण लावलेलं आहे, परिबेलाला पण लावायचं आहे, ते लावते. त्यानंतर मग पटकन आंघोळ करून देवपूजा ते सगळं आवरून घ्यायचं आहे मला. माझी आंघोळ झाली जस्ट आणि आवरून सुद्धा झालेलं आहे. हळदीचं लेप पण करून घेते अगोदर. आणि रांगोळी सुद्धा छोटीशी काढून घेते. आणि आज ब्रेकफास्टमध्ये काहीच बनवलं नाही, कारण की सकाळपासूनच मी आवरते ना, तर त्यामुळे वेळच नाही मिळाला. परिबेलाचा ब्रेकफास्ट झाला आणि आम्ही नुसता चहाच घेतला. तुम्ही बघितलं मनोजने चहा बनवला होता. हे झाल्याच्या नंतर मग आम्हाला ग्रॉसरीसुद्धा आणायला जायची आहे. तर आम्ही काय करतो विकेंडला, म्हणजे अशी एकटी मी जातेच ग्रॉसरी आणायला जे लागतं ते, पण विकेंडच्या दिवशी मग आम्हाला जर ग्रॉसरी आणायची असते ना, एक तर सॅटर्डेला जातो, सॅटर्डेला वेळ नाही मिळाला तर मग संडेला जातो. संडेच्या दिवशी 12-1 वाजेपर्यंत शॉप्स ओपन असतात आणि आता वाजलेले आहे 10. पटकन आवरून घेते आता मी, देवपूजा करून घेते मी. जस्ट देवपूजा झाली माझी आणि आता एकदम प्रसन्न वाटते. तर आता सर्वात अगोदर ग्रॉसरी घेऊन येते मी, फ्रुट्स वगैरे काहीच नाही आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला माहिती आहे ट्यूजडेला आहे ना लांटेनचं, मंडेला, हां तर मंडेला लांटेन असतं, काय म्हणतात त्याला, कार्निवल ना, हां लांटेन फेस्टिवल असतं इथे. तर मुलं असं छोटंसं असं कंदील असतं तर ते घेऊन येतात आणि मग घरोघरी जातात आणि मग चॉकलेट्स वगैरे देतात. तर ते चॉकलेट्ससुद्धा आणायचं आहे आणि बेलाला ऑलरेडी ना ते लांटेन आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि स्कूलमध्ये ते स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे आणि मग टीचर वगैरे मग घेऊन जाणार. असं रॅली वगैरे कसं असतं, थोडं लहान मुलांना तसं घेऊन जातात, पण चॉकलेट्स पाहिजे कारण की मुलं येतील, दुसरी मुलं जेव्हा येतील तर त्यांना द्यायला ना चॉकलेट्स पाहिजे ना, तर त्यामुळे मग ते पण काम करायचं आहे. थोडे व्हेजिटेबल्स पण आणायचे आहे. फ्रुट्स तर काहीच नाही आहे, फक्त हे बनाना होते, आता हे पण खराब झाले. बाकीचं हे ना सगळं हे स्पून वगैरे काढून घेते मी. आणि असं असतं वीकेंड मोस्टली क्लिनिंग वगैरे आणि ग्रॉसरी वगैरे असतं, कारण की मंडेपासून माहिती आहे तुम्हाला रुटीन चालू होऊन जातं, स्कूल असते, धावपळ असते, त्यामुळे मग मध्ये मध्ये कधी कधी असं वेळ नाही मिळत. आणि मोस्टली मग कडधान्य वगैरे बनवत असते. आता चणे बनवून झाले, छोले बनवून झाले, मटकी बनवून झाली आणि घरात आपण कडधान्य त्याच्यासाठीच आणत असतो ना, भाज्या वगैरे नाही मिळाल्या तर मग कडधान्य आपल्याला खाता येईल म्हणून. तर चला आता जॅकेट वगैरे मी घालते. पोचले मी आणि काय 7-8 मिनिटाच्या अंतरावर आहे. माझं फेवरेट शॉप आहे हे ग्रँड फेस. आणि फ्रुट्स घेईन मी, ब्रेड परिबेलाचं परत त्यांनी लिस्ट दिलेले आहे आम्हाला, हे हे पाहिजे ते घ्यायचं आहे. आणि इथून गेल्याच्या नंतर परत स्वयंपाक करायचा आहे. नॉर्मली कोथिंबीर अवेलेबल असते, पण संडेच्या दिवशी कोथिंबीर अवेलेबल नसते. आणि आज मिळाल्या तर मी 4 जोड्या घेतलेल्या आहे, कारण की आज मी विचार करते कोथिंबीर वडी बनवायची म्हणून. आणि परिबेलासाठी पास्ता घेतलेला आहे, हा पॅनी पास्ता आहे. आणि हे छोटे छोटे ना मला बटाटे पण पाहिजे होते आलू दम बनवण्यासाठी, तर ते पण घेतले. फ्रुट्स थोडे कमी घेते, कारण की नेक्स्ट वीकला आहे ना परिबेलाला सुट्ट्या लागणार आहे 1 वीक, तर मग त्या सुट्ट्यांमध्ये त्या आहे ना एवढं फ्रुट्स वगैरे खात नाही, तर त्यामुळे थोडं कमी घेतलं. म्हणजे कसं फ्रेश घेतलं नाही तर मग आत्ता बघितलं थोडे ना दोन तीन आहे ना ऑरेंजेस खराब झाले होते, ॲपल 2 खराब झाले होते, 2 बनाना खराब झाले होते, तसं नको वाया जायला ना. त्यामुळे बघा एकदम फ्रेश फ्रुट्स व्हेजिटेबल सगळं आहे. खूप दिवस झाले तर मी कॉलीफ्लॉवर पण बघते आणि कोबी पण बघते. ते काय करतात कधी कधी ना सेक्शन चेंज करतात आणि इथे जिथे आहे ना तर इथे ना म्हणजे हे ग्रँड फेज ना सगळीकडे आहे, याचे ब्रांचेस खूप ठिकाणी आहे. तर मग काही ठिकाणी ना सेक्शन आहे ना चेंज असतं, तर आपल्याला त्याची सवय नाही राहत. पण इथे नेहमी मी जिथे येते ना तिथे मला माहिती असतं कुठे काय आहे. आता कधी कधी हे पण चेंज करून टाकतात ते, म्हणून कधी कधी शोधावं लागतं. हो. तर लांटेनसाठी आम्हाला चॉकलेट घ्यायचे आहे मुलांना द्यायला, तुम्हाला माहिती आहे मुलं येतात. आणि इथे ट्युलिप फ्लॉवर पण आहे बघा, तर एक घेते मी. अजून वेगवेगळे शेड पिंक आहे, आपण ऑरेंज घेऊ शकतो.
नॉर्मली मी घेत असते, पण कधी कधी लक्षात राहिलं तर म्हणजे घेणं होतं, लक्षात नसलं तर मग नसतं. तर अगोदर मी काय करते, हे जे ट्युलिप फ्लावर आहे ना ते लावून देते आणि ज्या वस्तू आहे ना त्यानंतर दाखवते आणि नॉर्मली बिल किती होतं ते पण तुम्हाला सांगते, कारण की आता जर सामान दाखवलं ना मी तर स्वयंपाकाला उशीर होऊन जाणार. त्यावेळेस ट्युलिप आणले मी. नॉर्मली तुम्हाला माहिती आहे मी गुलाबाचे घेऊन येत असते. ओके, कलर पण वेगळा. मी काय करते आता पालक पराठे बनवणार आहे आणि त्यामध्ये असणार आहे पनीरची स्टफिंग आणि सर्वांना आवडतात. आणि त्याच्यामध्ये सुकी चटणी पण बनवणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं, शेंगदाणे, डाळ्या, त्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर, लसूण वगैरे टाकून, जिरे वगैरे टाकून ते जस्ट मी भाजून ग्राइंड करून घेणार. आणि हे जे आहे ना पालक 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, कारण तुम्हाला माहिती आहे यामध्ये माती असते. आणि हे बेबी स्पिनेच आहे हे बघा, कारण की याची जी पानं आहे ना एकदम अशी छोटी छोटी आहे. हेच असणार आहे आमचं लंच. 12:15 झालेले आहे. पण आता काय होतंच संडेच्या दिवशी ग्रॉसरी वगैरे आणायचं, एवढं आवरायचं म्हटलं ना तर उशीरच होऊन जातो. बघा इथे मी पीठ मळून ठेवलेलं आहे जस्ट आणि इथे आहे पनीरची स्टफिंग. पनीर खिसून घेतलं बारीक आणि त्यामध्ये थोडी लसूण आल्याची पेस्ट, मीठ, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद टाकून हे मिक्स करून घेतलं. आणि हे पालक पराठे कसे बनवते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. पालक 2 मिनटं बॉईल करून घेते, पाणी काढून थंड पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते परत एकदा. त्याच्यामध्ये मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मग पालक, जिरे, हिरवी मिरची आणि लसूण टाकून ते प्युरी करून घेते. आणि मग आपल्या नॉर्मल गव्हाच्या पिठामध्ये ते प्युरी मिक्स करून थोडंसं ओवा वगैरे, मीठ वगैरे टाकून सगळं मळून घेते. ते बघा फायबर पण आहे आणि इथे आहे प्रोटीन. तूप घेतलेलं आहे. आता मी गरम गरम पराठे बनवायला सुरुवात करते. आणि साईड बाय साईड चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे बघा. जास्तीचीच बनवली कारण की लागते चपातीसोबत, वरण भातासोबत. आणि एकदम कोरडी चटणी ना, तेला एक तेलसुद्धा, एक थेंबसुद्धा तेलाचा नाही, त्यामुळे मग एखादा एक महिना आरामशीर टिकते. आणि काचेच्या बरणीमध्येच मोस्टली भरून ठेवा. आणि आता वाजलेले आहे 12:45. आता गरम गरम सगळ्यांना पराठे बनवते, वाढते, पोटभर जेवण करतील आणि त्यानंतर मी जेवण करणार. आणि बाकीचं जे सामान आहे ते पण मला ठेवायचं आहे आणि थोडंफार तुम्हाला सुद्धा दाखवते, कारण भरपूर जणांना ग्रॉसरीचे जे व्हिडिओज आहे ते बघायला आवडतात. तर असा संडेचा दिवस माझा जातो पूर्ण. आणि आपण म्हणतो सुट्टी आहे सुट्टी आहे, पण मुलांना सुट्टी असते, आईवडिलांना तर सुट्टी राहत नाही. <laughs> म्हणजे आयांना तर अजिबातच सुट्टी नाही राहत. आपण एक्स्ट्राची कामं करतो उलट सुट्टी असते तेव्हा हे करून ठेवू ते करून ठेवू. पण एवढं सगळं झालं ना तर मी एखादा तास आराम करणार, कारण की मला असं वाटतं. पण मी काय करते, मी खूप काम करते करते करते, पण आहे ना एक तास आहे ना थोडंसं झोप नाही आली ना तरी पण अशी पडून राहते. तेवढं आपल्या बॉडीला रेस्टची पण गरज असते. आपण जेवढं काम करतो तर त्यासाठी ते एक तास तर ठीक आहे आपल्याला रेस्ट करायला, बरोबर आहे का नाही? तर चला आता हे बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
मस्त असे पराठे होतात. आणि स्टफिंग असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, म्हणजे तिखटपण असतोच पालकाचा जे वरचं असतं ना आपण बनवतो ते, पण स्टफिंगमुळे काय होतं अजून छान टेस्ट लागते. मग यामध्ये तुम्ही बटाट्याची पण स्टफिंग करू शकता, कॉलीफ्लॉवरची पण स्टफिंग करू शकता, पनीरची करू शकता. चला आता हे सामान मला ठेवायचं आहे, कारण की दुपारी जेवण झाल्यानंतर 1 तास मी आराम केला, जस्ट पडून होते मी, कारण की सकाळपासून 8 वाजेपासून तर मी दुपारी 1:30 वाजेपर्यंत कंटिन्यू उभीच होते, काम करत होते. ग्रॉसरी आणली, ग्रॉसरी ठेवली, लगेचच स्वयंपाकाला लागले, त्याच्यामध्ये माझं कुठेच बसणं झालं नाही. तर 1 तास आराम केला पाहिजे. तर आता ही ग्रॉसरी आणलेली आहे आणि ही ग्रॉसरी आणायला मी आठवड्यातनं 2दा जाते, कारण की आपल्याला कांदे, भाज्या, परत दूध पण आणलेलं आहे, दही, ब्रेड, परत मग पास्ता, परत फळं वगैरे घेऊन यावे लागतात. तर आता मी काय फ्रुट्स वगैरे घेऊन आलेली आहे. ॲपल घेऊन आले, त्याच्यानंतर मग मी ऑरेंजेस घेऊन आले, परत ही जी फ्रेंच बीन्स आहे फरसबी ती घेऊन आली, आलं घेऊन आले, त्याच्यानंतर इथे आहे ब्राऊन ब्रेड, त्याच्यानंतर हे एकदम छोट्या साईजचे जे बटाटे आहेत ते घेऊन आले आलूदम बनवायला. इथे कांदा, कांद्याचा खूप जास्त वापर आहे. प्रत्येक भाजीला आपण ना जास्त भाजी करायची तर 2 कांदे, पण प्रत्येक भाजीला एक मोठा कांदा तर लागतोच आपल्याला. त्याच्यानंतर इथे आहे ग्रेप्स आणले, इथे ब्लूबेरीज आहे, कोबी आहे, वांगा आहे, इथे ब्रोकोली आणली, कॉलीफ्लॉवर, परत इथे कोथिंबीरच्या 4 जोड्या, परत हे कांदा, त्याच्यानंतर पालक पण आणले, पालक मी फ्रीजमध्ये ठेवली, दूध घेऊन आले, दही, हे सगळं आणलेलं आहे. आणि याची किंमत आहे ना 90-95 युरो झालेली आहे. एवढंच सामान आणायला फक्त 90-95 युरो म्हणजे 9,000 ते 9,500 रुपये झालेले आहे फक्त एवढं सामान आणायला. आणि हे जसं आत्ता गेले आठवड्यातनं 2दा मी एवढं सामान आणते, तर तुम्ही विचार करू शकता का खर्च किती आहे. ऑफकोर्स इथे सगळ्यांना माहिती सॅलरी जास्त असतात, पण खर्च पण तेवढाच असतो. थोडंसं सामान असलं ना तरी पण 60-70 युरो निघून जातात, म्हणजे 6-7 हजार रुपये निघून जातात असेच. आणि हे बटाटे पण ठेवून देते, आलं पण ठेवते. त्यानंतर कांदे आहे इथे, कांदे ठेव, खजूर घेऊन आले मी, हे बघा हे खजूर डेली एक तरी मी परिबेलाला सांगते खायला. हे सगळं सामान ठेवून देते आणि हे फ्रुट्स वगैरे नंतर मी ठेवून देणार. अगोदर हे ज्या भाज्या वगैरे आहे ना या फ्रीजमध्ये ठेवून देते मी. आणि हे सामान मला आता ठेवायचं होतं, नंतर उशीर झाला असता परत आणि जमलं नसतं मला.
कारण की आता मनोज आराम करते, मग चहा, परत संध्याकाळचं रुटीन, परी बेलाची उद्या आहे स्कूल, मग स्कूलला परत जे जे लागतं त्याची तयारी, टिफिनला काय बनवायचं त्याची तयारी, आणि हे वीक तर हे लगे विकेंडचं निघून गेलं. चला आता हे, हा एक मिनिट, आता तरी ओपन नको करू आता हे, हा. तर आता हे जे सामान आहे ठेवून देते मी. आणि असा होता माझा आजचा दिवस. आणि संध्याकाळी पण मला आहे ना धूप फिरवायचा आहे आज, परत कापूर आणि ते सगळं करायचं आहे. तर त्या अगोदर म्हटलं आवरून घेते मी. आणि इतक्या दमल्यास इथे थांब, मला त्या पेपरमध्ये ठेवायचं आहे. थांब. आणि कोथिंबीर ना मी या डब्यामध्ये ठेवते, म्हणजे कसं जास्त दिवस टिकते सुद्धा आहे. आणि मला आता कोथिंबीर वडी करायची आहे, त्याच्यासाठी तर मी आणलेलंच आहे.
कोथिंबीर वडी कधी बनवणार?
बघ आज विचार करते बनवायला. आज बनवायची आहे कोथिंबीर वडी. तर मग मनोजला विचारते बनवायची का, तर झालं तर मग बनवूया. आणि पालक वडी पण आपण जशी सेम कोथिंबीर वडी बनवतो तशी पालक वडी पण बनवू शकतो. मी दोन्ही बनवते, पालक वडी, कोथिंबीर वडी, इवन कोबीच्या वड्या पण मी बनवते. घरी फ्रीजमध्ये ठेव एका साईडला जागा टाकून दे.
मी पनीर फेकून देतो ना.
परी आणि बेलाचे हेअर वॉश करायचे आहे. सकाळी राहून गेलो होतं कारण की दोघी खेळत होत्या आणि त्या दोघींचं म्हणणं आहे आता आम्हाला फक्त खेळू दे. 7ला 5 कमी बाकी आहे आणि संध्याकाळची जी पूजा वगैरे जे असतं ते झालेलं आहे. बेलाला ब्रोकोली आवडते तर मी ब्रोकोली घेऊन आले होते ना, तर ब्रोकोली आता मी स्टीम करते आणि म्हणजे बॉईल करते आणि तिला फक्त सॉल्ट आणि पेपर टाकून ब्रोकोली खायला आवडते. आणि इथे मी थोडी ना तांदळाची खीर पण करते. आजच्या दिवशी तांदळाची खीर करायची असते आणि बाहेर चंद्राच्या प्रकाशामध्ये ती खीर ठेवायची असते आणि त्यानंतर मग आपण खायची असते. आणि जसं आपण हे करतो ना कोजागिरी पौर्णिमाला कसं करतो, मसाला दूध बनवतो, चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवतो, तसंच ते अमृत आहे ना त्यामध्ये पडतं आणि नंतर आपण पितो. तर याला पण तसंच महत्त्व आहे. आणि थोडीशीच बनवते मी आणि देवाला पण नैवेद्य दाखवून देणार मी आणि बाहेर ठेवणार चंद्राच्या प्रकाशामध्ये. आणि इथे चंद्र 8:21 किंवा 8:22ला दिसणार आहे, पण खूप कमी वेळा असं होतं दिसत नाही, कारण की इथे वातावरण थंड असतं आणि फॉगी वेदर असतं त्यामुळे. पण बघूया, परीला पण खूप उत्सुकता लागलेली आहे का मला पण बघायचं आहे म्हणून कधीची वाट बघते ते. तिने चेक पण केलं किती वाजता दिसणार आहे म्हणून, नाही तर नॉर्मली 8 वाजता ती झोपायला जाते, पण आज ती चंद्र बघून जाणार आहे झोपायला. सर्व आवरून झालं, जेवण झाली सर्वांची, बेलाचं चालू आहे जेवण. उद्याची तयारी करायची आहे परी बेलाची, उद्या स्कूल आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, झालं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.